लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने स्वातंत्र्य संग्रामातील दोन हजार क्रांतिकारकांचे दुर्मिळ छायाचित्रांचे प्रेरणादायी प्रदर्शन विविध ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. पुणे येथील कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टचे चंद्रकांत शहासने यांच्या संकल्पनेतून साकारलेले हे अनोखे प्रदर्शन आजच्या पिढीला इतिहासाची उजळणी घडवणारे आणि प्रेरणादायी ठरणारे असेच आहे. सदर प्रदर्शन पंधरा ऑगस्ट ते चार सप्टेंबरपर्यंत मराठा मंदिर, वीस व एकवीस ऑगस्ट आर पी डी महाविद्यालयातील किड्स लायब्ररी, बावीस व तेवीस ऑगस्ट ज्ञान प्रबोधन मंदिर बेळगाव येथे, पंचवीस व सव्वीस August V Y Chavan polytechnic Khanapur येथे, अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट सोमवारपेठ गणेश मंडळ आणि एक ते दोन September Baburao Thakur P U college Jambot येथे, याचप्रमाणे तीन ते चार सप्टेंबर कणकुंबी हायस्कूल कणकुंबी येथे आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम पूर्णतः लोकाश्रयाने राबविण्यात आला असून याला कोणतेही शासकीय अनुदान नाही. आजवर लाखो विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि नागरिकांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावे आणि भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात वीरांचे स्मरण करावे. अधिक माहितीसाठी जनसंपर्क अधिकारी Satyavrat Naik nine eight four five four two seven one double zero यांच्याशी संपर्क साधावा असे संस्थेच्या वतीने कळवण्यात आले आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत शहासने, कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे ही संस्था भारतीय क्रांतीवीरांनी चेतविलेल्या बलिदानाच्या ज्योतीचा इतिहास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. आणि मी स्वतः गेली पन्नास वर्ष भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा जो अभ्यास केला त्याच्यातून दहा हजार क्रांतिकारकांची माहिती देणारा देशभक्त कोश लिहिलेला आहे आणि दोन हजार क्रांतिकारकांच्या छायाचित्राचं जे प्रदर्शन आहे ते मी तयार केलेलं आहे. आता हे सगळं केल्यानंतर हे लोकार्पण करावं अशा प्रकारची एक इच्छा माझ्या मनात निर्माण झाल्यानंतर लोकार्पण केलं तरी पुढे काय करणार, लोक काय माझ्याकडे येणार नाहीये, तर मीच लोकांकडे जावं अशी संकल्पना लोकमान्य मल्टीपर्पज सहकारी सोसायटी त्याचे सर्वे सर्वा आमचे मामा म्हणजे किरण ठाकूर यांच्याकडे जेव्हा मी मांडली त्यावेळेला त्यांनी मला अगदी उदार अंतःकरणाने एक मोठी व्हेकल चौदा सीटर माझ्यासाठी मला दिली, काही मला निधी दिला आणि मग या कामाला माझ्या गती आली आणि त्याच्यातून ओळख देशभक्तांची शाळा तिथे क्रांती मंदिर अशा प्रकारचा उपक्रम आम्ही चालू केला. या उपक्रमामध्ये आम्ही असं करतो की ज्या शाळेमध्ये आम्ही जातो आदल्या दिवशी जाऊन तिथे आम्ही हे दोन हजार छायाचित्राचं प्रदर्शन जे दीडशे फूट लांबीचं आहे ते तिथे आम्ही लावून देतो आणि मग दुसऱ्या दिवशी शालेय विद्यार्थ्यांच्या समोर सकाळी आमचं व्याख्यान होतं की देश रक्षणासाठी लढला दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, तर त्या महाराष्ट्राच्या पोटी ज्यांचा जन्म झाला, म्हणजे देशभक्तांच्या पोटी ज्यांचा जन्म झाला ते आपण कोण आहोत? तर मुलं स्वतःहून म्हणतात आम्ही देशभक्त. देशभक्तांच्या घरात जन्म झाला म्हणजे आम्ही देशभक्त, अशा प्रकारे त्या मुलांना ओळख दिली जाते. आणि महाराष्ट्र आणि भारतातील विविध प्रांतातील हुतात्मे, स्वातंत्र्य सेनानी, क्रांतिकारक यांचे फोटो जेव्हा मुलं बघतात तेव्हा त्यांना माहिती पडतं. सोलापूरवाला म्हणतो अरे माझ्या जिल्ह्यातले पण इकडे आहे, विदर्भ, मराठवाडा, कोकण, बेळगाव, गोवा या सगळ्या प्रकारची छायाचित्र ह्या प्रदर्शनामध्ये आपण दाखवतो. आता हे सगळं प्रवास करत करत माझं नऊशे अठ्ठेचाळीस दिवसाचं मिशन भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवापासून ते भारतीय स्वातंत्र्य प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या सांगता दिनापर्यंत असं हे साधारण साडे नऊशे दिवसाचं मिशन आहे. आणि हे मिशन करून मी आता विदर्भ, मराठवाडा, खानदेश, सोलापूर हे सगळं पूर्तता करत पश्चिम महाराष्ट्राकडून आता बेळगावमध्ये आलेलो आहे. आणि आज या ठिकाणी लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीने बेळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी हे प्रदर्शन लावण्यासाठी मला सहकार्य केले. मला या संस्थेबद्दल एकच सांगायचं आहे की मी अनेक संस्थांशी संबंधित असलो तरी निधी म्हणून बँकेमध्ये आम्ही जेव्हा कुठे रक्कम ठेवतो तर त्याचा वापर हा राष्ट्रभक्तीच्या उपक्रमासाठी होताना कुठे मला दिसला नाही किंवा मला कोणी त्याची मदत केली नाही. ही एकमेव अशी संस्था आहे की ही राष्ट्रभक्तीच्या विचारांना पुरस्कृत करून कार्य करते. म्हणून माझं ह्या संस्थेबद्दल अतीव म्हणजे मी कसं काय यांचं ऋण व्यक्त करू ते मला काय सांगता येणार नाही, पण ही एकमेव संस्था अशी आहे की जी राष्ट्रभक्तीच्या उपक्रमांचा पुरस्कार करते. म्हणजे आपण बँकेत पैसे ठेवतो, नुसतं व्याज घेतो, तसं न होता आपण जर बँकेत पैसे ठेवले तर ते पैशातून आपण राष्ट्रभक्तीच करतो हे ठेवीदारांच्या पण लक्षात येतं. आणि असे मला ठेवीदार म्हणाले की आम्ही निधी इथे ठेवला आहे, त्याच्यातून आम्हाला तर पैसे मिळतात, पण त्याच्यातून पण लोकमान्य सोसायटी ही तुम्हाला पण मदत करते, म्हणजे आमच्या पैशातून आमची राष्ट्रभक्ती होते, याचा आम्हाला खूप आनंद आहे. अशा प्रकारच्या ठेवीदारांच्या प्रतिक्रिया माझ्याकडे आहेत. आता थोडे दिवस माझे राहिले, तिथून मी बेळगावमधून गोव्यात जाणार आणि गोव्यातून मग कोकण म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला माझा हा उपक्रम नऊशे अठ्ठेचाळीस दिवसाचा सांगता होईल. आणि एक वेगळं समाधान आहे या गोष्टीमध्ये की ज्या समाजाला आपल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी हजारो लोकांनी बलिदान केलं हे नुसतं बोलतात, पण त्यांची दहा नावं माहिती नाहीत, अशा लोकांच्या मोबाईलमध्ये दोन हजार क्रांतिकारकांची छायाचित्र आणि दहा हजार क्रांतिकारकांच्या माहितीची पीडीएफ फाईल आम्ही देतोय.
आजपर्यंत कोट्यावधी लोकांपर्यंत हा ठेवा मी पोचवलाय. पुढच्या पिढीने असं बोलू नये की आम्हाला क्रांतिकारकांची, भारतीय स्वातंत्र्य लढ्याची माहिती नाही. एवढाच एक प्रामाणिक उद्देश हा माझा या मोहिमेपाठीमागे आहे. धन्यवाद.